नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. कधी विचार केलाय का की चिंता कशी नकळतपणे आपला आनंद, आपलं आरोग्य सगळं काही पोखरून काढते?
हं. हो ना, ती आतून खाते आपल्याला.
अगदी. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. Dale Carnegie यांचं जे पुस्तक आहे काळजी सोडा जगणे सुरू करा, त्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टींवर आपण सखोल चर्चा करणार आहोत.
हां, खूपच महत्वाचं पुस्तक आहे हे.
उद्देश हाच आहे की चिंता कमी कशी करायची, मनाला शांती कशी मिळवायची आणि अर्थातच एक चांगलं आयुष्य कसं जगायचं यासाठी काही ठोस मार्ग समजून घेणं.
बरोबर. आणि हे पुस्तक म्हणजे फक्त थिअरी नाहीये, यात खऱ्या आयुष्यातल्या कथा आहेत, लोकांनी वापरलेल्या पद्धती आहेत, त्यामुळे ते खूप व्यवहारिक आहे असं मला वाटतं.
आणि सुरुवात तर एका खूप मूलभूत विचाराने होते नाही का? आपले विचार आपल्याला घडवतात. माणूस जसा विचार करतो तसा तो बनतो.
अगदी.
मला वाटतं हीच मुख्य कल्पना आहे की चिंता ही एक सवय आहे, एक नकारात्मक विचारांची सवय जी मोडता येते.
हां, हीच तर आशा आहे. कार्नेगींच्या पद्धती बघूया का, त्या कशा उपयोगी पडतात ते.
नक्कीच.
यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहितीये? या तंत्रांची सहजता. पहिलं तत्व तर खूपच प्रभावी आहे, दिवस बंद कप्प्यांमध्ये जगा.
दिवस बंद कप्पे म्हणजे?
म्हणजे आपलं लक्ष फक्त आजच्या दिवसावर ठेवायचं. आज काय करायचंय, आज काय महत्त्वाचं आहे, फक्त त्यावर. भूतकाळात काय झालं किंवा भविष्यात काय होईल याची चिंता नाही करायची.
अच्छा, जसं जहाजाचे ते वॉटरटाईट दरवाजे असतात तसं, जे एका भागातून दुसऱ्या भागात पाणी जाऊ देत नाहीत.
अगदी तसंच. आपल्या दिवसांना चिंतांपासून वेगळं ठेवायचं. आजचा दिवस तो स्वतंत्र आहे.
हे ऐकायला खूप छान वाटतंय, पण हे प्रत्यक्षात आणणं म्हणजे मन तर सारखं भरकटतं ना, भूतकाळात जातं, भविष्यात जातं. मग स्वतःला कसं थांबवायचं? काय विचारायचं स्वतःला?
बरोबर आहे. सराव लागतो त्याला, एकदम होत नाही. स्वतःला विचारायचं, आज माझ्यासमोर काय आहे? मी आजच्या दिवसासाठी माझं सर्वोत्तम देऊ शकतो शकते का?
हम्म.
आणि जेव्हा चिंता खूप वाढते तेव्हा कार्नेगी एक मस्त त्रिसूत्री सांगतात.
पहिलं?
विचारा, या परिस्थितीत सगळ्यात वाईट काय होऊ शकतं?
ओके, म्हणजे भीतीला थेट बघायचं.
हो. मग दुसरं, ते वाईट जे काही आहे ते स्वीकारा. म्हणजे जर ते टाळता येणार नसेल तर मानसिक तयारी ठेवा.
स्वीकारायचं.
हां. आणि तिसरं, शांतपणे लगेच कामाला लागा. ती वाईट परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा तिचे परिणाम कमी करण्यासाठी काय करता येईल ते करा.
अच्छा, म्हणजे फक्त घाबरून किंवा स्वीकारून बसायचं नाही, तर कृती करायची.
अगदी. यामुळे काय होतं, ती भीतीची अस्पष्टता कमी होते आणि आपल्याला वाटतं की आपल्या हातात काहीतरी आहे, आपण काहीतरी करू शकतो.
हे झालं भविष्याबद्दल, पण आपण भूतकाळाबद्दलही खूप चिंता करतो. हे असं का झालं, तसं का केलं?
त्यासाठीच कार्नेगी म्हणतात, लाकडाचा भुसा उगाळू नका. म्हणजे काय, जे होऊन गेले त्याचा विचार करत बसू नका, पश्चाताप करत वेळ घालवू नका.
बरोबर. त्यांचे एक वाक्य पण आहे ना की आजच्या ओझ्याने कोणी खचत नाही.
पण कालच्या आणि उद्याच्या ओझ्याने माणूस खचतो.
अगदी.
हां, आणि हाच विचार पुढे जातो व्यस्त रहा या तत्वाकडे.
व्यस्त रहा.
हो, रिकामं मन म्हणतात ना, सैतानाचं घर, किंवा इथे म्हणूया चिंतेचं घर. जेव्हा तुम्ही कामात असता किंवा काहीतरी तयार करत असता किंवा अगदी बोलण्यात व्यस्त असता,
तेव्हा चिंता करायला वेळच मिळत नाही.
बरोबर, मेंदूला दुसरा उद्योग मिळतो. व्यस्त राहणं म्हणजे फक्त वेळ घालवणं नाहीये, ती एक सकारात्मक कृती आहे जी चिंता दूर ठेवते.
म्हणजे कृती हेच उत्तर आहे बऱ्याचदा, पण काही गोष्टी तर आपल्या नियंत्रणातच नसतात. त्यांचं काय? म्हणजे हवामान किंवा दुसऱ्या लोकांचं वागणं.
तिथेच येतं ते तत्व, जे आपण नियंत्रित करू शकत नाही ते स्वीकारा. हे खूप महत्वाचं आहे, नाहीतर आपण उगाच त्रागा करत बसतो.
ती शांततेची प्रार्थना आठवते, जे बदलू शकत नाही ते स्वीकारण्याची क्षमता दे.
जे बदलू शकतात ते बदलण्याचं धैर्य दे.
आणि या दोन्हींमधला फरक ओळखण्याचं शहाणपण दे. अगदी.
आणि याच संदर्भात टीकेचं पण आहे, म्हणजे लोक काय म्हणतील याची चिंता.
हो, म्हणजे
म्हणजे बघा, टीका जर अन्यायकारक असेल तर दुर्लक्ष करा आणि जर विधायक असेल, काही शिकण्यासारखं असेल तर तेवढं घ्या. पण आपलं मूल्य इतरांच्या मतांवर ठरवू नका.
हे महत्वाचं आहे आत्मविश्वासासाठी. आणि या सगळ्या धावपळीत आपण एका गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, विश्रांती.
अगदी. कार्नेगीनी तेव्हाच सांगितलं होतं, शरीर आणि मनाला पुरेशी विश्रांती हवीच. चांगली झोप तर चिंतेवरचा उत्तम उपाय आहे.
खरंय, आराम करणं हे सुद्धा एक कौशल्य आहे, ते शिकावं लागतं.
आणि अजून एक साधी पण प्रभावी गोष्ट म्हणजे कृतज्ञता नोंदवही.
म्हणजे ग्रॅटिट्यूड जर्नल?
हो, रोज रात्री फक्त तीन गोष्टी लिहायच्या ज्याबद्दल आपण कृतज्ञ आहोत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी.
उदाहरणार्थ?
चांगला चहा मिळाला, मित्राशी बोलणं झालं, ऊन छान पडलं होतं, काहीही. याने काय होतं, आपलं लक्ष आपोआप चांगल्या गोष्टींकडे जातं.
आणि मग चिंतेला जागा कमी उरते.
बरोबर. नकारात्मकतेला दूर ठेवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे.
म्हणजे या सगळ्याचा सार काय, तर कृती करा, विचार करत बसू नका.
अगदी. चिंता निष्क्रियतेतून वाढते.
जेव्हा आपण पहिलं पाऊल उचलतो तेव्हा भीती कमी होते, स्पष्टता येते आणि मग पुढे जायला हुरूप येतो. हे परत त्याच विचाराकडे येतं.
आपलं जीवन आपले विचार घडवतात.
हो, सकारात्मक कृती केली की सकारात्मक विचार येतात.
तर मला वाटतं या चर्चेतून हेच समोर येतंय की चिंता हे काही आपलं नशीब नाहीये, ती एक सवय आहे, विचारांची सवय, जी बदलता येते.
म्हणजे शांतता ही नियंत्रणाने नाही तर योग्य दृष्टिकोन आणि सरावाने मिळते.
अगदी, रोजच्या सरावाने.
आणि जाता जाता कार्नेगींचं ते वाक्य पुन्हा आठवतंय, एका वेळी एक वाळूचं कण, एका वेळी एक काम, एका वेळी एक दिवस.
हम्म, छोट्या पावलांनी सुरुवात.
हो, अशा प्रकारे आपण चिंतामुक्त जीवन जगू शकतो हळूहळू.
आता एक विचार करायला हवा, जर चिंता ही फक्त एक सवय असेल तर आज म्हणजे आत्ता ती सवय मोडण्यासाठी आपण कोणती एक अगदी छोटी गोष्ट करू शकतो लगेच?